नमस्कार, तर मी विद्या आणि माझ्या विद्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही इथं बघा कुठे आलो आहे, जव्हारचं ना हनुमान पॉईंट आहे तिथे आलो आहे. तर तुम्ही बघा नक्की, तुम ब्लॉग पूर्ण स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. का पुढे दाखवते तुम्हाला ब्लॉग आजचा कसा आहे ते बघा. हनुमान पॉईंट दाखवते तुम्हाला. तर हे बघा गाईज, इथून पूर्ण तिकडे पण आहे, तुम्हाला जातोय आम्ही, दाखवते तुम्हाला पूर्ण हनुमान पॉईंट कसं आहे ते. एवढं भारी आहे, मी पण पहिल्यांदा आले आणि तुम्ही पण बघा, म्हणजे बघण्यासारखं खूप भारी आहे. इथं मंदिर आहे हनुमानाचं, ते तुम्हाला ते अजून दर्शन नाही घेतलं, इकडनं जाऊ दाखवते. मोबाईल घेऊन या, समोरून तुम्हाला दाखवते आम्ही, जसं मला घ्यायला जमेल तसं. तर बाकीचे सगळे खूप भरपूर जण आलेत, आम्ही सगळे पुढे गेलेत, दाखवते तुम्हाला. तर ही आहे आमची दिदू आणि हे बघा किती मस्त आहे, मस्त वाटतं. मी पण पहिल्यांदा आले, पण मस्त बघण्यासारखं आहे. तर पुढे पण दाखवते तुम्हाला. तर मला दिदूला घेऊन काय बघायला म्हणजे दाखवायला जमत नाही, तरी पण दाखवते तुम्हाला. बघा खूप भारी, भरपूर म्हणजे आमचे खूप फॅमिली झाले, पण पुढे गेले ते. मी आणि तिचे पप्पा एक मागं होतो, तर ते मला घेऊन तिला जमत नाही दाखवायला, तुम्हाला दाखवते पुढं. तर गाईज बघा किती भारी वाटतंय खाली, आता कसं दाखवतो, मस्त आहे, तुम्हाला समोरून दाखवते का. हे बघा गाईज किती भारी आहे हनुमान पॉईंट जव्हारचा, खूप म्हणजे खूप भारी आहे. तिकडे बघा भरपूर म्हणजे पब्लिक पण खूप आहे. हे हे सगळं हनुमान पॉईंट मी पण पहिल्यांदा झाले, तर नक्की बघा, बघा कसं वाटतंय, बघण्यासारखं किती भारी आहे बघा. तर हे आमच्या पालघर जिल्ह्यामधलं जव्हार इथे आहे ते हनुमान पॉईंट, तर नक्की बघा. मी पण पहिल्यांदाच आले, मी पण बघते, मला खूप भारी वाटलं, तुम्ही पण येऊन बघा कसं आहे ते. इकडे पण पब्लिक खूप आहे. आणि बाकीचे गेले, तुम्हाला दाखवते.
किती कमातो, करून करून मरून जातो बाबा, मिनट भर मध्ये.
तर हे बघा इथं पण गाईज किती भारी आहे मुलांना बघण्यासारखं, जाम भारी आहे ना बघायला. रस्ता पण खाली पण रस्ता आहे काय, रस्ता किती भारी वाटतं बघ बघायला.
नाही नाही नाही.
हम्म.
ते तिथनं भारी वाटत बघायला.
तिथं ए तिथं जाऊ आपण.
ते
तिथं जाऊ काय? आता गाडीतच पडला असेल.
तिथं
ते तिथं ते तिथं चला ना, तिथं जाऊ फोटो काढायला. ते I I love jawhar तिथं आहे, तिथं ते तिथं तिथं जायचं फोटो काढायला. चला ए चल.
यांच्याकडे बघ.
हे कुठं गेलं?
कोणच्या कोणच्या ना
यो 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 यो. चला. हा हे लग तिकडे वॉशरूम गेलं वाटतं. चला. या बघ दोघ्या चिमण्या कशा त्याला हात लावून.
माझा
हम्म, काढा ना जा.
चला बरे.
चला चला तिथं पुढे जाऊ काढ. चला त्या पोरी आमची बघा पप्पास गेलं वाटतं, तिथं गेलं.
कुठं गेला मला
हा ते तिकडं तिकडे दोघं पण झालं. तर आईस्क्रीम नाही खायची अंशला, आईस्क्रीम पाहिजे काय? मग ते बघ ना गेला जाते ना तिथं आहे ना, मग ते जाऊन आला
लागेल ते कोणीकडं आहे कोणी इकडं का पैसा किती थावतं कुठं
नसेल ना.
आहे
आले विचार बरं तेव्हा ते गेलं तर. अंश इथं स्कूटीवरती बस. अंश स्कूटी स्कूटी बघ किती मोठी आहे अंश. बघा काही स्कूटी किती भारी आहे बघा. म्हणजे खूप हनुमान पॉईंट आहे हा. मी पण पाहिजे झाले पण एवढं भारी आहे ना बघण्यासाठी. इथे बघा गाडी पार्किंगसाठी पण आहे आणि इकडे बघा बसण्यासाठी खूप भारी आहे. तर तर सगळं काढ एवायलाच पाहत याला मस्त वाटलं. याला नुसतं आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम मग काय पण करा. तर तिथेही मंदिर आहे यांचं जसं दिसत ना मंदिर.
हो राजवाडा.
राज जर सर दिदूला घ्या असा थोडा.
विमान विमान
ए चल पुढे चल पुढे चल.
तो बघ विमान विदेशाई.
हम्म पतंग आहे का तेवढं म्हणा का विमान आहे. चल तुला नुसतं आईस्क्रीम पाहिजे. चल पहिले पुढं पटापट चल.
ए चला अशा नाही खायच्या. ए जिजू काय बघते? ए जिजू
बाबू पडी.
इथं फोटो काढू आपले. चला इथं सगळे चल अंश फोटो काढायला चल. अरे साडी सोडतो का बेटा? ओ इथे आहे ना, ये ना फोटो काढायला.
वा अंशला अंश वा, किती भारी आहे बघा. तर इथून पण इकडेच घेऊ बाईला, एकदम कडायला नको घेऊ. बघा इकडं, हा इकडे इकडेच घ्या.
भाडे ती भाडे तिकडून नको द- हातावर घेऊ.
ए बापू तिकडे जायचं नाही. ती कशी काय खाली उतरले तेवढे, बापरे.
आणि ती पतंग कसा उडवतो? कोण उडवतो?
पतंग हा त्यांचाच गेला असेल, त्याच पतंगाचाच खाली पडला असेल. ती पतंग उडवा घेतला दिसत का नाही? किती भारी आहे बघा बघायला.
हा, तो पोशा उडवतो.
हा
आता दोरी दिसली.
नंबर ए गाईज, इकडे बघा किती इकडे माणसं बघायला येतात. तिकडे बघा, ही आमची सगळी फॅमिली इकडे आहे. तर आम्ही आले खूप म्हणजे एन्जॉय करण्यासारखं, बघण्यासाठी खूप भारी आहे असं. हा आईस्क्रीम नाही खायची अंश, अंशला आईस्क्रीम पाहिजे सारखी सारखी आईस्क्रीम. बघा किती भारी आहे, म्हणजे वातावरण पण मस्त आहे आणि मस्त बघण्यासाठी. बघ ना, बघ कसा करतोय आईस्क्रीम. अंश अंश पतंग बघ वरती, अंश अंश पतंग बघ ना, दिसलं का? हो हो चला अंश, पप्पा गेले, चला चला, टाइम होईल अजून, चला जेवायला. बघितलं त्यांनी म्हणून तर तो बघतोय. अंश पतंग कुठे आहे? पतंग ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तो आपल्याला दाखवेल. घर इथं गाव ना त्याच्यामुळे ते.
मी पुढची.
खाली पण घर आहेत ना. बघ अंश, अंश बघ, अंश बघ मस्त. हा
हाय वा.
ये कोण लावण्य असेल ना, बरोबर तीच ती. ही नताशा ना, तू नताशा ना, नताशा ही लावण्या, ही नताशा.
ही लावरी ना.
मी व्हिडिओ युट्यूबला टाकतो हो सगळ्यांच्या, मग युट्यूबला व्हिडिओ टाकतो त्याच्यासाठी. आता ही तुझा पहिलं नाव दाखवीन. ह्या दोघी ओळखूच नाहीत ना लावण्या नताशा. अंशू खायची नाही आईस्क्रीम, नाही खायची अंश. हा हाय गाई, मोबाईल पडला, पटकन देईल, पटकन बोल, कर पटकन बोल. हाय गाईज, आम्ही आलोय, बोल हनुमान पॉइंटला बघायला आलोय, बोल ना पटकन. बाय कर त्यांना, हाय कर, हाय हाय कर. कसं करायचं? हाय कर पटकन, कर, मोबाईलवर टाकायची नाही, पटकन ना, असं हाय कर ना, हाय हाय हाय.
असं हा.
बघ सगळी करत आहे ती बघ. आईस्क्रीम पाहिजे. पप्पाला विचारता, पप्पा देतात का पहिले? ए पप्पांना सांगितलं अंश, कोण नाही खात, संपली आईस्क्रीम नाही. ये लवकर.
आईस्क्रीम नाही.
अरे त्या थंडा.
आणि सगळ्यांनी आईस्क्रीम खाली घेतले. अंश दाखव खात आईस्क्रीम कसा खातो अंश. हम्म तुम्ही खाल्लास पाणी पितेस त्याच्यावर. हा.
हा नाही अजून मागायचा.
चला चला.
भैयाकडे अजून मागायचा.
ना होई, हे पाहिले ते खायची खायल.
मी दिला खा. चला आता.
एक जण ते घोडे शेमटे साधा जण हिलव.
कोण?
होया.
<laughs>